हाय गाईस, बघू शकता आमच्याकडची सायंकाळ कशी आहे. एकदम मनसोक्त ठिकाण आहे आमच्याकडचं. तर बघा हे आमचं लाल सोनं. शेतकऱ्याचा नादच खुळा. कष्ट केल्याशिवाय सोनं दिसत नाही. बघून घ्या आमचा लाल कांदा उन्हाळी. कसला आहे कांदा बघा. झाला आहे आमचा सगळा कांदा उपटून. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लावलेले कांदे दाखवले होते. तर आता आमचा झाला कांदा उपटून. बघून घ्या कसा आहे कांदा, नक्की सांगा. तर बघू शकता बाकीचा माल काढला गेला, एवढा बाकी राहिलेला आहे अजून. बघू शकता कसले आहे आमचं लाल सोनं, नक्की सांगा कमेंटमध्ये. राधे राधे, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, जय भोलेनाथ.